आप देख रहे हैं times 24 news.
कब्रस्तानाला रस्ता द्या, मुस्लिम बांधवांची प्रशासनाला मागणी. समुद्रपूर येथील मुस्लिम समाज उद्रेक होण्याची संभावना. रस्ता व कंपाऊंड वॉल न झाल्यास मुस्लिम बांधवांचा उपोषणाचा इशारा. मानवा शेख, समुद्रपूर. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी समुद्रपूर येथील प्रतिष्ठित नागरिक, जनरल व बांगडी व्यावसायिक रमजू शेख यांचा मोठा मुलगा इरफान शेख हा मृत्यू पावला. त्याचा अंत्यविधी कुठे करायचा अशी समस्या समाज बांधवांना आली. समुद्रपूरच्या कब्रस्तानला पावसाळ्यात जायचा रस्ता नाही, मग हिंगणघाटचे कब्रस्तानला मृत शरीरास न्यायचे का असा प्रश्न समाज बांधवांना पडला. त्यात गावातील काही प्रतिष्ठित व नगरसेवकांनी मध्यस्थी करून कब्रस्तानला व्यवस्था करतो म्हणून बोलले, परंतु भर पावसात चिखल तुडवत 2-3 फूट नाल्याचे पाण्यातून मार्ग काढत कब्रस्तानपर्यंत सर्व लोकांना जावे लागले. यात 4-5 लोकांच्या चप्पल सुद्धा पाण्यात वाहत गेली, त्यात एक नगरसेवकाची सुद्धा आहे असे कळते. तरी नगरपंचायत प्रशासनाने, शासकीय अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन कब्रस्तानाला संरक्षक भिंत व श्रद्धांजली सभागृह त्वरित मंजूर करावे ही भावना अंत्ययात्रेत असलेल्या लोकांनी व्यक्त केली आहे. संतप्त मुस्लिम बांधवांनी रस्ता व संरक्षक भिंत न झाल्यास उपोषणाचा इशारा केला आहे.